ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या कृपाआशीर्वादामुळे कायम भावी मुख्यमंत्री राहिलेल्या अजित पवार यांनी आज गौरवशाली महाराष्ट्राच्या व्यासपीठावर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून सत्कार न स्वीकारल्याबद्दल आणि प्रतिनिधी पाठवल्याबद्दल सूचक वक्तव्य केलेलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन माजी मुख्यमंत्री उपस्थित राहू शकलेले नाही. आता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यासारख्या महनीय नेत्यांनी हे व्यासपीठ आधीच वजनदार झालेलं त्या अर्थ. मग ते वजनदार फक्त अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रवादी काँग्रेसच आहे असं आजच्या कार्यक्रमातून दिसून आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र अतिशय खुश राहून आपले शब्द जे बोलायचे ते बोलून गेले आणि जो संदेश द्यायचा तो त्यांनी देऊन टाकलेला. आता अजित पवार यांच्यावर एकनाथ शिंदे हे का नाराज आहेत याची चर्चा आता अजून वेगाने होणार. amitshah यांनी जे लोटस ऑपरेशन केलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रत्यंचा ओढली त्यासाठी आणि सक्सेसफुल केलं ते सगळं लोटस ऑपरेशन. या लोटस ऑपरेशनमुळे अजित पवारांचा राष्ट्रवादी congress निर हा पक्ष निर्माण झाला आणि एकनाथ शिंदे यांचा shivsena हा पक्ष निर्माण झाला. आता या पक्षांमुळे, या फोडाफोडीच्या राजकारणामुळे गौरवशाली महाराष्ट्रामध्ये चुकीच्या राजकारणाचा पायंडा कसा पडलेला आहे आणि मग हे राजकारण नाही, हे महाराष्ट्राच्या विकासाचा विचार आहे, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व परंपरेचा हा मागोवा आहे, कलेची कदर आहे वगैरे वगैरे या शब्दांना काहीही अर्थ उरलेला नाही असं आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने ठेवलेल्या कार्यक्रमातून दिसून आलेलं आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. रोखठोक दा दादा प्रशासनावर प्रचंड पकड, जे काम होणार आहे ते लगेच करणार आणि जे होणार नाही ते लगेच सांगणार होणार नाही. जसं त्यांनी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांना प्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की नियमामध्ये बसूनच सामाजिक न्याय खात्याचा जो निधी आहे सातशे आठशे कोटी रुपये तो लाडक्या बहिणींसाठी दिलेला आहे. त्याच्याही आधी सात हजार कोटी रुपयांचा निधी देखील अशाच प्रकारे वेगळ्या कामासाठी या खात्याचा उचललेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की संजय शिरसाट नाराज झाले. मग सामाजिक न्याय खातं हे बंदच करा, समाज कल्याणाची गरज नाही, शिष्यवृत्तीची गरज नाही, वसतिगृह चालवण्याची गरज नाही, असं ते बरचसं काही बोलून गेले. आणि एकनाथ शिंदे हे तर गैरहजर राहिले, त्यांचा मुख्यमंत्री म्हणून सत्कार तिथं होणार होता. चित्रफीत दाखवण्यात आली एकनाथ शिंदेची, जशी जे उपस्थित राहिले मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्र्यांच्या चित्रफिती दाखवण्यात आल्या. त्या दृक श्राव्य माध्यमातून एकनाथ शिंदे हे कॉमन मॅन, त्यांनी कसं धडाकेबाज काम केलं, अहोरात्र ते कसे झिजले महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री म्हणून, हे जरूर दाखवण्यात आलं. परंतु एकनाथ शिंदे यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी केलेलं हे कौतुक नको होतं आणि म्हणून त्यांनी प्रताप सरनाईक ह्या आपल्या एका शिलेदाराला तिथं आपल्या वतीने पाठवले आणि ते त्याचा त्या सत्काराचा स्वीकार त्यांनी केला. अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये आवर्जून त्याचा उल्लेख केला की एकनाथ शिंदे हे जर स्वतः उपस्थित राहिले असते तर चांगलं झालं असतं, हे प्रतिनिधी पाठवणं वगैरे असं करायला नको होतं. अर्थात सरनाईक हे माझे मित्र आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकेकाळ होते वगैरे वगैरे असं करून त्यांनी सारासार केली आणि आपली जीभ त्यांनी आवरली. आता काय झालेलं, ह्या व्यासपीठावर नारायण राणे होते, अशोकराव चव्हाण होते. आता नारायण राणे यांचा जो स्वाभिमानी पक्ष तो नंतर भाजपमध्ये तो विलीन झाला आणि नारायण राणे हे प्रभाव प्रभाव प्रभावहीन असे नेते ठरले, कारण ते आता भाजपचे नेते झालेले. त्यांचा तो जो राणे बाणा आहे तो आता कुठेतरी कमी झालेला आहे आणि मग अशीच गत आपली देखील होणार आहे आणि त्या दृष्टीने devendraadanvis जोरदार प्रयत्न करत आहेत. म्हणजे आता mumbai महानगरपालिकेची एकदा निवडणूक उरकली गेली की त्याच्यानंतर आपला त्या अर्थाने नारायण राणे होऊ शकतो अशी भीती एकनाथ शिंदे यांना आहे. आता ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांच्याबरोबर युती केली, त्यांना धनुष्यबाण दिला, shivsena पक्ष हे नाव दिलं, त्यासाठी कायदेशीर बेकायदेशीर जेवढी काही रसद पाहिजे ती सगळी रसद पुरवली आणि महाशक्तीच्या महाशक्तीचा आशीर्वाद देखील एकनाथ शिंदे यांना दिला. आता हे एकनाथ शिंदे shivsena प्रमुख बाळासाहेब thackeray यांचा वैचारिक वारसा चालवत आहेत.
उद्धव thackeray congress आणि राष्ट्रवादी मध्ये गेलेले आहेत, महाआघाडी त्यांनी केलेली आहे, त्याच्यामुळे खरे हिंदुत्वाचे पाईक म्हणून एकनाथ शिंदे हेच आहेत. मग आमची त्यांच्याबरोबर कशी नॅचरल युती आहे, नैसर्गिक ते आमचे राजकीय भागीदार आहेत, मग त्यांना स्वीकारलं. वर्षभरानंतर अजित पवार यांना देखील घेण्यात आलं आणि तिथेच सगळं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं वाजलं, तसंच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं देखील वाजलं. आणि अजित पवार हे आपले स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत असं भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस सांगायला लागले. ही कूटनीती आहे, ही चाणक्य नीती आहे. रा विस्तारवादी राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा बेरजेचा विचार करावा लागतो आणि तो अजित पवारांच्या बाबतीत केलेला आहे, जरी वैचारिक मतभेद असले तरी देखील. मग आता अजित पवार ज्या वेळेला सत्कार करतात माजी मुख्यमंत्र्यांचा आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांचा की गौरवशाली maharashtra म्हणून यांनी कसा घडवलेला, अर्थात प्रत्येकाचं काही ना काही निश्चितपणे योगदान आहेच आहे. म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी आणला, ते मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून maharashtra हा पुरोगामी maharashtra आहे असं म्हटलं जायला लागलं. आता प्रतिगामी ज्यांना म्हटलं जातं अशा भारतीय जनता पार्टीचा एक हाती कारभार सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्या एक हातीमध्ये अजित पवार हा एक हात आहे, हा हुकमी एक्का आहे. कारण आता एकनाथ शिंदे यांचा वापर त्या अर्थाने सगळा करून झालेला आहे. आता शत प्रतिशत सत्ता आणायची. मग आता जर अजित पवार हे जरी आपले स्ट्रॅटेजिक पार्टनर असले तरी ते ज्या वेळेला करतात त्यावेळेला त्यांना उत्तेजन दिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि म्हणून हे व्यासपीठ कसं अराजकीय आहे, म्हणजे एक मे ते चार मे हे जे काही प्रदर्शन ठेवलेलं आहे गौरवशाली महाराष्ट्राचं, ते आता मंत्रालयामध्ये देखील भरवलं पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवर्जून सांगितलं. मग आता हे होत असताना नारायण राणे आणि अशोक चव्हाण हे आवर्जून ज्या वेळेला उपस्थित राहतात आणि आपलं वक्तव्य ज्या वेळेला तिथं ते म्हणजे त्या अर्थाने ते बोलतात त्यावेळेला नारायण राणे यांनी मोठी अडचण करून ठेवली. आता ती कशी अडचण करून ठेवली की विक विकसित भारताप्रमाणे विकसित maharashtra करायचा आहे, एक ट्रिलियन तीन ट्रिलियन इतकी इकॉनॉमी करायची आहे आणि ती करत असताना टीका जी होत आहे सध्या अर्थतज्ञ जे टीका करत आहेत, दरडोई उत्पन्नाबद्दल टीका करत आहेत, मानवी विकास निर्देशांकाबद्दल टीका करत आहेत, गरिबी निर्मूलन त्याच्याबद्दल टीका करत आहेत, आरोग्य शिक्षण याबद्दल मोठ्या प्रमाणात टीका सुरू आहे. असं असताना नारायण राणे यांनी हेच मुद्दे समोर आणले की पर कॅपिटा इन्कम काय आहे हे पाहायला पाहिजे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काय हे पाहायला पाहिजे, असं त्यांनी सुनावलं. अर्थात ते करत असताना आपण एकत्र आलं पाहिजे, त्यासाठी हे असा जर कार्यक्रम होत असेल त्यासाठी परदेशात जायची काय गरज आहे असं देखील त्यांनी उद्धव ठाकरे यांना टोला मारलेला आहे. परंतु अडचण आता काय झालेली आहे की पर कॅपिटा इन्कम मध्ये maharashtra मागे आहे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये, मग भारतच पूर्ण मागे आहे. म्हणजे आता तो विषय खूप मोठा आहे, पण ही परिस्थिती आहे. नारायण राणे हे न कळतपणे काय केलेलं आहे त्यांनी, हे सगळं विकसित maharashtra ची पूर्ण काय ते टायर पंक्चर करून टाकलेलं आहे काही क्षणांसाठी, ते असं केलेलं आहे. आता अशोकराव चव्हाण म्हणजे congress मधून आलेले, म्हणजे एकदम या महायुतीमध्ये अजून ते त्या अर्थाने स्थिरावत आहेत. मग काय नेमकं आपण बोललं पाहिजे ह्या व्यासपीठावर असं त्यांना सुचेनासं झालं. आणि अजित पवार यांनी ज्या वेळेला ह्या दोघांचा उल्लेख केला की नारायण राणे यांचा कसा दरारा होता, त्यांची एक नजर त्या आमदारांना कसे गप्प बसवायची, सगळं शिस्तीमध्ये चालवायचे, करडी नजर कशी असायची, मुख्यमंत्री कसा असावा, नारायण राणे यांनी तो आदर्श ठेवलेला. आणि अशोकराव चव्हाण यांच्याबद्दल बोलताना त्यांना अशोक चव्हाणांना कमी, ते जरी दोनदा मुख्यमंत्री झाले तरी त्यांना कमी कालावधी मिळाला, आता त्यांच्यावर ते आरोप झाले होते वगैरे वगैरे असं ते बोलले. आता राजकारणामध्ये आरोप होता तर मग त्याची शिक्षा नेत्यांना मिळते वगैरे वगैरे असं देखील प्रमाणपत्र अजित पवारांनी अशोक चव्हाणांना दिलं. आता प्रश्न काय, प्रश्न मूळ हा आहे की शरद पवार हे उपस्थित राहिले नाही. जे शरद पवार एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्कार देण्यासाठी दिल्लीला उपस्थित राहतात, मराठा आरक्षण असेल, गौतम अदानींचे काही प्रश्न असतील वगैरे वगैरे कारणांसाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शरद पवार आवर्जून भेटतात आणि अजित पवार यांना मात्र दुःख झालेलं आहे. त्यांनी आपल्या भाषणामध्ये जवळपास उल्लेख टाळला शरद पवारांचा की ज्यांच्यामुळं आपण उपमुख्यमंत्रीपदी किती काळ किती वेळेला राहिलो हा एक प्रकारे विक्रम केलेला आहे. हे सांगायची ही खरं तर संधी होती की आपण कशामुळे हे झालेलं आहे, परंतु आपल्याला ती कोणत्या तोंडाने आपण बोलणार आहे. आपण राष्ट्र आपली वेगळी चूल मांडली आणि त्यासाठी जसं एकनाथ शिंदे यांना महाशक्तीचा आशीर्वाद मिळाला त्याचप्रमाणे तो आपल्यालाही मिळालेला आहे. मग आपण शरद पवारांची त्या अर्थाने राजकीय गोची कशी केलेली आहे, आपण आता तो गुलाबी प्रचार करून कसा विजय मिळवलेला आहे. आणि मग शरद पवार अजित पवारांकडून स्वतःचा मुख्यमंत्री म्हणून सत्कार करून घेतील का? हे तर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे यांना कसं सुचलं नाही की आपण अजित पवारांना ते सांगितलं पाहिजे. खरं तर शरद पवारांच्या म्हणजे ते जिथं असतील तिथं नेऊन द्यायला पाहिजे. जर तुम्हाला जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी चार वेळेला ज्या प्रकारचं काम केलेलं आहे, महाराष्ट्राचं ज्या प्रकारे नेतृत्व केलेलं आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे राजकीय शिष्य म्हणून त्यांनी ज्या प्रकारे कामगिरी केलेली आहे, वैचारिक वारसा जपलेला आहे, त्याची कुठे आहे? परंतु काय, राष्ट्रवादी congress आपण फोडली, आपला सगळा राजकीय संसार आपण सुरू केला, मग यशवंतराव चव्हाणांचे यांची प्रतिमा आपण वापरायला लागो लागलो. जशी एक सुंदर अशी कलाकृती आता तिथं पुतळा तो गौरवशाली maharashtra प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेला आहे. मग आपण शरद पवारांची प्रतिमा वापरू शकत नाही, कारण ती त्यांनी ते बजावलेले की राजकीय व्यासपीठावर तुमच्या माझी प्रतिमा वापरू नका. अर्थात इंटू ब्रॅकेट जर बोलायचं झालं तर शरद पवार आणि अजित पवार हे तसे काही वेगळे नाही आहेत, हे असं वारंवार sanjayraut सांगतात आणि त्याच्यामध्ये बरंचसं तथ्य देखील आहे. तरी देखील शरद पवार हे भाजप बरोबर जातील असं अजिबात नाही, असं देखील sanjayraut म्हणतात. म्हणजे अजित पवार यांना त्या अर्थाने आता कसं की रयत संस्था असो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो, विद्या प्रतिष्ठान असो, ए आयचा वापर करणं असो, या वेळेला शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतात. परंतु ज्या वेळेला खऱ्या अर्थाने जिथे असा दावा केला जातो की हे अराजकीय व्यासपीठ आहे, महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्राला पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या निमित्ताने हे आहे, आणि ते करत असताना वैचा वैचारिकता, प्रगल्भता, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास याच्या बाबतीमध्ये आपण अजित पवारांकडून सत्कार जर करून घेतला तर आपलं काय असं राजकीय वजन राहणार आहे हे शरद पवारांना दुसरं कोणी सांगायची गरज नाही. आणि त्याच्यामुळे ते आवर्जून काय केलं त्यांनी, ते गैरहजर राहिलेले आहेत, हे सरळ सरळ असं दिसतंय. आणि त्याच्यामुळे हे गौरवशाली जे व्यासपीठ आहे त्याची ती त्या अर्थाने कसं आहे ते अयशस्वी झालेलं आहे. नुसते कलाकार वगैरे यांना गौरव गौरवणं असेल, सेलिब्रिटींना आणणं असेल वगैरे हे सगळं चालतं, परंतु आपण राजकीय दृष्ट्या आपण शरद पवार यांच्यापेक्षा त्या प्रगल्भतेच्या दृष्टिकोनातून आपण मोठे आहोत हे भासवण्याचा, हे सगळे ईडीग्रस्त जेवढे नेते आहेत जे भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन एकदम वॉशिंग मशीन मशीनमध्ये जाऊन काय स्वच्छ झालेले आहेत आणि सुरक्षित झालेले आहेत, कारण सत्तेवरच ते बसलेले आहेत.
असं असं हे जरी सत्य असलं, राजकीय दृष्ट्या त्यांना म्हणजे आज काय राजकारणात सगळं क्षम्य असतं, काहीही करा, विश्वासघात करा, अमुक करा, तमुक करा, ते सगळं क्षम्य असतं. म्हणून ते यशस्वी जरी झालेले असले तरी एक एक प्रतिमा म्हणून आणि एक राजकारणाची गरिमा म्हणून आणि महाराष्ट्राची त्या अर्थाने असलेली उज्ज्वल परंपरा म्हणून sharadpawar यांनी त्या व्यासपीठावर न येऊन ती राखलेली आहे असंच एवढं म्हणता येईल. आता या सगळ्या व्यासपीठाचा म्हणजे आगामी काळामध्ये अजून असं ते प्रगल्भ होणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. एका राजकीय पक्षाने असा पुढाकार घेतलेला आहे, त्याचं कौतुक अवश्य जर महाराष्ट्रातल्या जनतेने निश्चित केलं असतं. जर हे काही गेल्या काळात जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते जर घडलं नसतं तर निश्चित या प्रयोगाचं, या गौरवशाली maharashtra या सगळ्या उपक्रमाचं जनतेने निश्चितच कौतुक केलं असतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.